नमस्कार मंडळी, गेल्या दोन महिन्यात मराठी वाहिनींवर काही नवीन मालिकांची सुरुवात करण्यात आली, तर काही मालिका अजून प्रदर्शनाच्या वाटेवर आहेत. झी मराठी आणि स्टार प्रवाहने त्यांच्या आगामी मालिकांची घोषणा केली आहे. त्या स्टार प्रवाहावर लवकरच लपंडाव ही मालिका सुरू होणार आहे. या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री कृतिका देव मुख्य भूमिका साकारणार आहे, तर तिच्यासोबत रुपाली भोसले आणि चेतन देखील मुख्य भूमिकेत आहेत. यापूर्वी या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर करण्यात आली नव्हती. आता स्टार प्रवाहाने दुसरा प्रोमो प्रदर्शित केला आहे, ज्यात मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली आहे. या मालिकेसाठी स्टार प्रवाहाची एक लोकप्रिय मालिका निरोप घेणार असल्याचं बोललं जाते. स्टार प्रवाहाने नव्याने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सखीचं लग्न त्याच्या ड्रायव्हरसोबत झालेलं दाखवण्यात आलं. सखी लग्न झाल्यावर प्रचंड आनंदी असते. आपण फायनली सरकारच्या कैदेतून सुटलं अशी भावना तिच्या मनात असते. पण घडतं काहीतरी भलतंच. लग्नानंतर सासरी न जाता सरकारच्या आदेशानुसार तिला तिचा नवरा पुन्हा सरकारच्याच घरी घेऊन जातो. त्यामुळे सखीला अश्रू अनावर होतात. तर तेजस्विनी हा आपल्या घरचा जावई असल्या घर जावई असल्याचं सर्वांना सांगते. हा प्रोमो सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. मालिके लपंडाव ही नवीन मालिका पंधरा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका दुपारी प्रसारित केली जाईल. पंधरा सप्टेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. त्यामुळे दुपारी दोन वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे आकाश आणि भूमी प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची शक्यता प्रेक्षकांनी वर्तवली. अवघ्या अडीच वर्षात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. मात्र स्टार प्रवाह वाहिनीकडून अद्याप याबद्दल कोणतीही माहिती देण्यात आली नाही.